नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्यासोबत असणार आहे ठाणे जिल्हा ग्रामीण युवती सरचिटणीस अस्मिता कांबळे मॅम. यांच्यासोबत आज आपण एक सविस्तर विषयावरती चर्चा साधणार आहोत. अर्थात बदलापूरमध्ये अनेक समस्या आहेत, मात्र त्यामधली सगळ्यात महत्वाची समस्या म्हटलं तर ती आहे सिग्नल यंत्रणा. सिग्नल यंत्रणा विकासाच्या दृष्टिकोनाने बदलापूर शहरामध्ये आलेली आहे, मात्र अद्यापही सिग्नल यंत्रणेसोबत झेब्रा क्रॉसिंग बदलापूरमध्ये बघायला मिळत नाही. त्याचमुळे वाहन चालकांमध्ये अतिशय संभ्रम निर्माण होतो की नेमकं उभं राहायचं कुठे. पायी चालणाऱ्यांना सुद्धा याचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतो आहे. त्याचबरोबर कॅमेरा देखील जो आहे ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही, असला तरी तो चालू आहे की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहे. अर्थात आपल्यासोबत अस्मिता कांबळे मॅम आहे, स्वागत करूया त्यांचं. मॅडम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये. काय माहिती द्याल या संदर्भात, आपली भूमिका कशी असणार आहे?
अ, बदलापूर अ, नमस्कार. अ, बदलापूरमध्ये सिग्नल यंत्रणा चालू झाली आहे, पण सिग्नल यंत्रणा चालू झाली आहे खरी, पण तरीही वाहतुकीच्या समस्या ह्या अजूनही आपल्याला द- बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर झेब्रा क्रॉसिंग नाही आहे. तर झेब्रा क्रॉसिंग नस अ, नसल्यामुळे ज्या अ, ज्यावेळेस सिग्नल लागतो किंवा ज्यावेळेस अ, जे अ, पायी चालतात लोक, तर त्यावेळेस त्यांना अ, कळत नाही की आपण कुठं थांबावं किंवा कसं जावं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस सिग्नल लागतो त्यावेळेस वाहन चालक जे आहेत त्या वाहन चालकांना पण कळत नाही की आपण कुठे थांबायचं किंवा अ, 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 म्हणजे नेमकं ह्या सगळ्यात गोंधळ होतो वाहन चालकांचा आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या वाढते. त्या ट्रॅफिकच्या समस्यांमध्ये अ, बघायला गेलं तर वाहनांची एवढी वर्दळ दिसून येते की अ, त्याच्यामुळे हॉर्न क- कर्कश हॉर्न वाजले जातात. त्याच्यामुळं जो मार्केट एरिया आहे त्याच्यामध्ये नागरिकांना त्याचा त्रास संभवतो. पण ज्यावेळेस सिग्नल यंत्रणा लागली तर तुम्ही झेब्रा क्रॉसिंग का नाही केलं? हा ना नगर परिषद नगर परिषद प्रशासनाला हा प्रश्न आहे की झेब्रा क्रॉसिंग अजून का नाहीये?
बरोबर,
जरी अ, आपण बघितलं तर डिवायडरला त्यांनी कलर लावलेले आहेत, पण अ, झेब्रा क्रॉसिंग त्यांनी अजूनही केलेलं नाहीये.
अगदी बरोबर,
तर या संदर्भात एक अ, माझी भूमिका म्हणून मी ना नक्की सांगेन की या यासाठी मी नगर परिषदमध्ये अ, किंवा प्रशासनाला अ, याचा पाठपुरावा करण्याची मी नक्कीच अ, हे करेन. अ, दुसरी गोष्ट म्हणजे अ, वाहतूक यंत्रणा ब- बसवली, सिग्नल लागले, पण सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत. तर त्याच्यामुळे अ, महिलांचं जर आपण घेतलं तर अ, चोरी होते.
बरोबर,
अ, बऱ्यापैकी चोरीचे प्रमाण वाढलेत की महिलांच्या गळ्यातले दागिने खेचून पळून जातात.
बरोबर, अगदी बरोबर,
पण ज्यावेळेस याची पोलीस तपास करत असतात त्यावेळेस पोलिसांच्याकडं तपासाचा मु- अ, भाग नाही सापडत. मग तपासाचा भाग म्हणजे काय, तर सीसीटीव्ही कॅमेरे. तर सीसीटीव्ही कॅमेरे लागलेत की नाही हे माहिती नाही, आणि जरी लागले असतील तर ते चालू आहेत की नाही हेही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा मी नक्कीच अ, पाठपुरावा करेन. मी माझ्या पद्धतीने जेवढं मला करता येईल माझ्या नागरिकांसाठी, बदलापूरच्या विकासासाठी, तर तो मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच मॅडम, त्या खूप अतिशय महत्वाची माहिती देत आहे आपण, कारण कोणीतरी पुढाकार घेऊन जे आहे या सगळ्या गोष्टींवरती आता विचारणा करणं अतिशय गरजेचं ठरतंय. जसं की मॅडम सांगितलं की डिवायडरला कलर देण्यात आलाय, आपल्याला देखील पालिकेने असं सांगितलं होतं की पावसाळा सुरू आहे त्यामुळे आम्ही झेब्रा क्रॉसिंग करू शकत नाही कारण कलर हा वाहून जाईल. मग जर कलर वाहून जाणार असेल तर डिवायडरला वेगळा कलर दिला जातो आहे का आणि झेब्रा क्रॉसिंगला वेगळा कलर देणार आहे का, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. खरंच तुम्ही याचा पाठपुरावा करावा अशीच बदलापूरकरांतर्फे आम्ही जे तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला देखील हा प्रश्न उद्भवला असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. महिला सुरक्षिततेसाठी असू द्या नाहीतर चोरी असू द्या, या जास्त प्रमाणात वाढत चालल्या आहेत, त्या संदर्भात देखील आपण पाठपुरावा करणार आहात का कॅमेरासाठी?
हो, नक्कीच. आता मी नक्कीच नगर परिषदच्या प्रशासनाकडे मी प्रत्येक वेळी मी प्रत्येक प्रश्न घेऊन जाते, पण हा वाहतूक यंत्रणेचा, कारण आपण चौक चौक जर बघितले तर तिथे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत, तर त्यासाठी मी नक्कीच हा पाठपुरावा करणार आहे आणि याचं उत्तरही तुम्हाला लवकरात लवकर मी मिळवून देण्याचा प्रयत्नही करेन.
धन्यवाद. अर्थात कोणीतरी पुढाकार घेतलेला आहे आणि बदलापूरकरांचे अनेक जे समस्या आहेत ते आपण अशाच आपले बदलापूरच्या माध्यमातून आपल्यासोबत नेहमीच आता अस्मिता कांबळे मॅम असणार आहेत आणि त्या या समस्यांवरती काहीतरी निवेदन असू द्या नाहीतर याच्यावरती पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.